नमस्कार मंडळी, आज आपण असं काहीतरी मस्त बनवणार आहोत की ज्याचं नाव ऐकलं की पोटात भूक वाजायला लागते. हो, अख्खा मसूर. अहो हो, खरंच अख्खाच येतो, अर्धा नाही हो. एकदम मस्तपैकी छान झणझणीत आणि टेस्टी हॉटेल स्टाईल बनवूयात अख्खा मसूर. त्यासाठी कांदा घ्यायचा आहे, छानपैकी बारीक कट करून घ्यायचा आहे, टोमॅटो घ्यायचा आहे, आलं घ्यायचं आहे, लसूण घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट करायची आहे छानपैकी. आधी मसूर, अख्खा मसूर भिजत घालायचा आहे बरं का. भिजत घातल्यानंतर तो पटकन आणि छानपैकी शिजतो. त्याला कुकरमध्ये शिट्टी देण्याची पण काही गरज पडत नाही. छानपैकी आपण तेल कढईत टाकले, तेल तडाडल्यावर जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडाडली की त्यामध्ये टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट. छानपैकी ती परतून फ्राय करून घेतली की टाकायचं आहे कांदा. सोनेरी चांगला तपकिरी रंग येईपर्यंत छानपैकी कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण छानपर्यंत एकदम मस्त मिक्स होईल असं करून घ्यायचं आहे छान परतून. त्यानंतर आपले सगळे घरातले घरगुती मसाले घालायचे. तुम्ही मग त्यामध्ये धणा पावडर घाला, हळद, लाल तिखट, काळं तिखट, चवीपुरते सगळे आपले जे छान मसाले असतील ते मसाले घालायचे. पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आणि जो भिजवलेला अख्खा मसूर होता की नाही, हे बघा मस्तपैकी तो त्यामध्ये टाकून द्यायचा छान. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं, छान कोथिंबीर घालायची आणि एकत्रित मिक्स करून त्यामध्ये भरपूर असं शिजायला, म्हणजे भरपूर म्हणजे शिजायला पुरेल, शिजेल इतपत थोडं पाणी घालायचं आणि छान शिजू द्यायचं. एक दोन ते पाच मिनिटामध्ये छानपैकी अख्खा मसूर एकदम मऊ आणि छान शिजतो. त्याला कुकरमध्ये शिट्टी देण्याची पण गरज पडत नाही आणि एकदम चवदार आणि हॉटेल स्टाईल होतं बघा. एकदम आत्ताच मस्त कसं दिसतं, एकदम झणझणीत आणि छान. हे बघा, पाणी टाकून छानपैकी ते शिजू द्यायचे. मंडळींना एक गोष्ट सांगायची होती की आजकाल इतके फ्रॉडचं प्रमाण वाढत चाललं. ऑनलाईन फ्रॉड तर इतके होत आहेत ना. आता मधले एक अनुभव आलेला सांगते तुम्हाला, शेअर करते की आता काही दिवसांपूर्वी, एक चार पाच दिवसांपूर्वी माझ्या मिस्टरांना फेसबुकवरून एक मेसेज आला आणि मेसेज पण त्यांचा जो फ्रेंड आहे, जो चांगल्या पोस्टवर आहे, गव्हर्नमेंट सर्वंट, आयुक्त आहे, त्याच्या मोबाईल म्हणजे त्याच्या अकाउंटवरनं मेसेज आला की बाबा माझा एक फ्रेंड आहे, आर्मीमध्ये आहे तो, त्याला फर्निचर त्याचं विकायचं आहे आणि त्याची ट्रान्सफर झाली आहे दिल्लीला, त्याला अर्जंटली तिकडे जायचं आहे, तर तू ते फर्निचर घे, तुला घ्यायचं असेल तर, किंवा कोणाला सजेस्ट कर. आता यांचा फ्रेंड, आपल्याला काय वाटतं की अरे हा आपला फ्रेंड आहे, एवढा याच्यावरती आहे, त्याने सांगितलं म्हणजे नक्कीच खरं असेल, म्हणून आम्ही कॉन्टॅक्ट, त्या माणसाने आम्हाला कॉन्टॅक्ट केला, सांगितलं की फोटोज पाठवले वगैरे की इतकं इतकं आहे फर्निचर आणि सगळं ब्रँडेड फर्निचर होतं. त्यांनी सांगितलं की हे पंच्याहत्तर हजारला आहे. तर आम्ही विचार केला की खूप सगळं सॅमसंगचं वगैरे महाग, सगळं कॉस्टली होतं आणि एवढं कमी कसं काय, पण आपल्याला वाटलं की या ठीक आहे, याचं ट्रान्सफर झालं तर याला जायचं असेल. पण नंतर आम्ही एकदा चेक केलं की बघूयात आपण हे खरं आहे की खोटं. तेव्हा कळलं की त्या त्यांच्या मित्राचा अकाउंट हॅक करून त्याने त्या मित्राच्या अकाउंटवरनं मेसेज चुकीचा केलेला होता आणि ते फ्रॉड होतं. ते फक्त पैसे लुटण्यासाठीचा धंदा होता की मी तुम्हाला सगळं ट्रान्सफर करून देतो, ट्रान्सपोर्ट पण माझ्याकडनं फ्री आहे वगैरे. तर याच्यापासून सावध राहा. आपला अख्खा मसूर तयार आहे.